श्रीराम समर्थम. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. प्रत्येक घर हे शाळा आहे आणि घरातील आई वडील हे शिक्षक आहेत. समर्थांनी उत्तमाचा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. प्रत्येक घर ज्याप्रमाणे त्या घराला शाळेसमान मानलं पाहिजे. जिथे कुटुंबातील आई वडील मुलांसाठी शिक्षक म्हणून मार्गदर्शक करत असतात. घरातूनच मुलांचं शिक्षण सुरू होत असतं आणि कुटुंबातील सदस्याकडून मुलांना नैतिक, सामाजिक आणि व्यवहारिक ज्ञान मिळत असते. का सांगितलेलं आहे प्रत्येक घर हे शाळा आहे? घराला औपचारिक शिक्षणाचं केंद्र मानलं जाऊ नये, तर ते मुलांसाठी ज्ञान आणि शिकण्याच्या अनुभवांचं ठिकाण आहे. मुलं घरातूनच जगत असतात, वागत असतात आणि विचार करणं शिकत असतात. ज्याप्रमाणे आई वडील मुलांसाठी केवळ पालनपोषण करणारे नसतात, तर त्यांचे पहिले शिक्षक देखील असतात. ते मुलांना चांगलं काय आहे, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय हे शिकवतात. त्यांचं चारित्र्य घडवत असतात आणि त्यांना योग्य मार्गसुद्धा दाखवत असतात. ज्याप्रमाणे आपण शिक्षण घेत असतो, शिक्षण घेत असताना शिक्षण केवळ पुस्तकी ज्ञानापुरतं मर्यादित नाही आहे. जसं मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव, चार स्तंभ दिलेत की नाही? मग त्याचप्रमाणे शिक्षण केवळ शाळेत किंवा पुस्तकातून मिळत नाही, तर ते घरातून, समाजातून वावरत असताना आणि अनुभवातूनही मिळत असते. कारण मुलगा असो किंवा मुलगी असो, मुलांचं पहिलं शिक्षण शाळेमध्ये न होता घरामध्ये होत असतं. त्यांना ती शिकवण, त्यांच्यावर असणारे संस्कार हे त्यांना पाहायला मिळत असतं. म्हणून आई वडील हे त्यांचे पहिले शिक्षक आहेत, गुरु आहेत ना.
ज्याप्रमाणे घरामध्ये मुलांना नैतिक मूल्य शिकायला मिळत असतं, सामाजिक जीवन कसं जगावं याचे धडेसुद्धा शिकायला मिळत असतं. मुलांच्या शिक्षणाची सुरुवात ही घरापासूनच होत असते. घरात त्यांना भाषिक कौशल्य, सामाजिक शिष्टाचार आणि नैतिक मूल्यांचं शिक्षण मिळत असतं. ज्याप्रमाणे आपल्या घरामध्ये पाहुणे येत असतात, ज्या ज्या वेळेला पाहुणे येतील त्यांचा आदर सत्कार कसा करावा, ते जेव्हा घरामध्ये येतील तेव्हा त्यांचा पाहुणचार कसा करावा, आदरातिथ्य कसं करता येईल हे सुद्धा आपल्याला शिकवलं जातं. म्हणून आई वडील हे मुलांचं पहिले शिक्षक आहेत. ते मुलांसाठी आदर्श असतात. त्यांच्या वर्तनाचे, विचारांचे अनुकरण ही मुलं प्रत्यक्षपणे करत असतात. कसा भाग दिलेला आहे. एका गावात एक लहान मुलगा होता. त्याचे आई वडील त्याला रोज चांगली शिकवण देत असत. त्याला नेहमी सांगायचे की नेहमी खरे बोलावे, कोणाचीही फसवणूक करू नये आणि सर्वांशी चांगलं वागावं. मुलगा त्यांच्या शिकवणीप्रमाणे वागत असे. गावात एक व्यापारी होता जो नेहमी खोटं बोलून लोकांना फसवायचा. मुलाने एकदा त्या व्यापाऱ्याला खोटं बोलताना पाहिलं, तेव्हा त्याला त्याच्या आई वडिलांनी दिलेल्या शिकवणीची आठवण झाली. त्याने व्यापाऱ्याला खडसावून सांगितलं की खोटं बोलणं वाईट असतं. व्यापाऱ्याला त्याची चूक उमगली आणि त्याने त्या मुलाची माफी मागितली. म्हणजे मुलाला घरामध्ये मिळालेल्या चांगल्या शिकवणीमुळे त्याचे जीवन कसं योग्य मार्गावर गेलं, बरोबर की नाही? म्हणून ज्या ज्या वेळेला आपण खरं बोलतो त्या त्या वेळेला बघा आपल्याला कधी कोणाची भीती वाटत नाही. परंतु ज्या वेळेला आपण खोटं बोलतो त्यावेळी प्रत्यक्षात आपल्यामध्येच एक दडपण असतं. घरातील वातावरण मुलांच्या शिक्षणासाठी पोषक असायला हवं, कारण योग्य मार्गदर्शन करणारा कोण आहे याची जाणीव असली पाहिजे. नेहमी खरं बोलावं. आपण सुविचार ऐकत असतो, लिहित असतो, वाचत असतो, परंतु आपल्याला आपल्या कृतीतून दिसत नाही.
आपल्याला चांगले संस्कार प्राप्त झालेले आहेत, चांगली शिकवण मिळालेली आहे, तरीसुद्धा आपण लोकांना फसवण्याचा प्लॅन करत असतो. काय साध्य करणार आहोत? काहीच नाही. आपल्याला आईवडिलांनी शिकवण दिलेली आहे, लहानांशी कसं बोलावं, मोठ्या लोकांशी बोलत असताना कशा प्रकारे बोलावं, हे सुद्धा आपल्याला शिकवण प्राप्त झालेली आहे. आणि ज्या वेळेला आपण शाळेमध्ये प्रवेश केला तेव्हासुद्धा बघा गुरुजन वर्ग प्रत्यक्ष त्यांनासुद्धा नमस्कार आहे. कारण ते जेव्हा प्रत्यक्ष शाळेमध्ये बघा वर्गामध्ये येतील तेव्हा त्यांना नमस्कार करताच यायला हवं ना. गुरुजी वर्गात आले की अंतरी त्यांना वंदन करता आलं पाहिजे. त्यांची आज्ञा व बघा निष्ठा पूर्वक पालन आपल्याला करता आली पाहिजे ना. आपण आज्ञेमध्ये नसतो, निष्ठेमध्ये नसतो. दिलेला वर्गपाठ असेल, दिलेला गृहपाठ असेल, आपण पूर्ण करत नाही. एखाद्या वेळी बघा आपल्याला कोणी आपले शेजारी एखादे वयोवृद्ध असतात, त्यांना दुकानावर जायला बघा त्रास होत असतो, ते आपल्याला हाक मारून बोलवत असतात, अरे बाळा इकडे ये, मला काही औषधं गोळ्या आणून दे, हे पैसे घे. परंतु आपण त्यांना अनेक उत्तरं देत असतो की मला टाईम नाही आहे, मी आता घरी चाललेलो आहे आणि नंतर मी तुम्हाला आणून देईन. परंतु असं बोलल्यानंतरसुद्धा आपण तिथून पळ काढतो आणि ज्यावेळी पुन्हा ते आपल्याला भेटतात तेव्हा आपली मान खाली असते की नाही? का? कारण आपण प्रथमतः चुकीचं वागलेलो आहोत. बघा, प्रत्यक्षपणे त्यांना त्या गोळ्या हव्या होत्या, औषधं हवी होती, परंतु आपण आणून दिली नाही. मग शेवटी आपल्यामुळे आपल्या आईवडिलांचं नाव खराब झालं ना. समोरची व्यक्ती काय म्हणेल की या मुलावर या मुलीवर संस्कार आहेत की नाही. आपल्याला त्यांनी एकदा काम सांगितलं होतं, दररोज नाही सांगितलं ना, बरोबर की नाही? म्हणून घरातील माता-पिता हे शिक्षक का आहेत? आपल्या आईवडिलांनी कोणाला जर काम सांगितलं आणि त्यांनी जर ऐकलं नाही तर आपल्या लगेच पारा चढतं, अरे आईवडिलांनी सांगितले ना, मग त्यांनी असं का केलं, का आणलं नाही आहे? मग आपल्याबरोबर असं जर घडलं आणि आपण जर कोणाला काही आणून दिलं नाही तर शेवटी आपल्यालाच वाईट वाटतं ना. म्हणून घर हे शाळा आहे. शाळा बघा प्रत्यक्षपणे मंदिर आहे ना.
शाळेत जायला कोणाला कंटाळा येतो? कोणालाच कंटाळा येत नाही, कारण विद्येचं माहेरघर आहे, ज्ञानाचं प्रतीक आहे, ज्ञानमंदिर आहे. जिथून प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आर्थिक बाजू, सामाजिक बाजू, ज्या प्रकारे आपल्यामधला आत्मविश्वास जो कमी आहे तो आपल्याला भरून काढायचा आहे. जिथे आपल्याला नवनवीन विद्यार्थी विद्यार्थिनी पाहायला मिळतील, त्यांच्याशी संवाद साधताना आपल्यामध्ये कॉन्फिडन्स येईल, आपल्यामध्ये आत्मविश्वास कसा वाढेल हे पाहायचं असतं. म्हणून आईवडिलांना नमस्कार करता आलं पाहिजे, कारण गुरु या दोन शब्दांमध्ये भलं मोठं सामर्थ्य आहे. म्हणून देशातील प्रत्येक घर जर पाहायला गेलं तर शाळा आहे आणि घरातील आई वडील हेच खरे शिक्षक आहेत. जय जय रघुवीर समर्थ.